सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
पुष्पावती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदान करण्याची मतदारांमध्ये जनजागृती केली. पुष्पावती विद्यालय डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या शाळेत प्रभात फेरी काढून सर्व स्त्री पुरुष मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन गावातील सर्व पेठांमधून जाऊन मतदान करण्यासाठी जनजागृती करण्याचे काम केले. यावेळी पाचवी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदान करूया, लोकशाही वाचवूया, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. आद्य कर्तव्य भारतीयांचे, पवित्र कार्य मतदानाचे. जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया. ना जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर. सोडा सारे काम धाम, मतदान करणे पहिले काम. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच गावातील सर्व ग्रामस्थांनी यावेळी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत केले. सर्व ग्रामस्थ विद्यार्थ्यांच्या घोषणांना प्रतिसाद देत होते. विद्यार्थ्यांच्या जनजागृतीचे स्वागत करण्यासाठी घराघरातील लहान थोर वयस्क सर्व ग्रामस्थ पेठांच्या मोकळ्या जागेत येऊन शिक्षकांचे विद्यार्थ्यांचे कौतुक करत होते. प्रत्येकाने मतदान हे केलेच पाहिजे, हे आपले कामच आहे. तसे मतदान करणे हे आपले प्रथम राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि आम्ही मतदान करणार अशी ग्रामस्थ विद्यार्थ्यांना सांगत होते. यावेळी पुष्पावती विद्यालय डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणेचे मुख्याध्यापक प्रतीक अकोलकर सर, शिक्षक प्रतिनिधी जगन्नाथ गाडवे सर, सौ Tambe Sadhana madam, Shilpa Bhalerao madam, Ratilal Bagul sir, Vaibhav Deshmukh sir, Dinesh Patil sir, Kakade sir, Mangesh Dumre sir, Kondar Mangesh sir व सेवक उकिरडे दादा, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. डिंगोरे गावातील सर्व ग्रामस्थ मतदारांनी या जनजागृतीला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. aajcha maharashtra news साठी विशेष प्रतिनिधी किसन भुतांबरे.